हाय मित्रांनो, how are you? हे बघा, आमच्या इथं आता कसला आभाळ भरलंय बघा. एक नंबर आभाळ भरले आणि इतकं छान. आज दुपारपासून पाऊस आहे बरं का, दुपारपासून एवढं पाऊस येतंय जातंय येतंय जातंय आणि फायनली आता बघा 6:30 वाजलेले आहेत तरी अंधार. आणि काल 7:30 वाजले होते तरी अंधार पडलं नव्हतं, पण आज अंधार पडलेला आहे. आणि मी वरती आले इथं तर खूप अंधार पडले, तर लाईट लावले मी. हे बघा, दिसतंय का? खूप छान वाटतंय आणि वारा पण छान सुटलेला नाही तर खूप गरम होत होतं. तर असलं वातावरण तर मला तर खूप आवडतं. तुमच्या इथं पण पाऊस पडतच असेल, आमच्या इथं पण पाऊस पडते. कसलं भारी वाटतंय बघा. अजून पावसाळा पण नाही चालू झाला तरी पावसाळा असं नाही का लय भारी वाटतं मला. आता खूप पावसाळा आवडतो. तुम्हाला पण आवडतं का नाही पावसाळा? <laughs> सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला पण पावसाळा आवडतं का नाही? काय आता व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर एवढं अंधारात कसं व्हिडिओ बनवा. जाऊ द्या, मस्त हवा खायचं, छान वाटतं एकदम फ्रेश. बघा मस्त. अजून पण जरा हवा सुटायला पाहिजे होतं, एकदम भारी मस्त लुक वाटलं असतं. चला तर बाय बाय. ओ अंधार पडते. ह्या साईडला मोबाईल पकडते. मोबाईल कसं पकडवते पण समजेना झाले मला तर. मोबाईल असं पकडलं की असं उजेड येतो. ओके, पाठीमागचं कसलं लुक वाटतंय बघा आमच्या इथं बघा. लाईटी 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 घरे. हे बघा, IT park आहेत ना तिकडं, तर तिकडं सगळं लाईटी लावलेल्या असतात. IT park कसं रात्रंदिवस चालू असतात ना. बाकीचे इकडं आपले छोटे छोटे घर आहेत. चला, वातावरण दाखवा म्हटलं तुम्हाला आमच्या इथलं मस्त वातावरण आहे. चला तर मग बाय, गुड नाईट.